आपल्या इमारतीचं किंवा घराचं आपत्ती व्यवस्थापनाविषयक सर्वेक्षण करणे. विद्यार्थ्यांनो, या प्रयोगामध्ये तुम्हाला तुमचं घर किंवा शाळेच्या इमारतीचं सर्वेक्षण करायचं आहे. आपत्ती काळात राहण्यासाठी या जागा सुरक्षित आहेत का याची खात्री होईल. आपत्ती म्हणजे भयंकर धोकादायक घटना जी आकस्मिक घडते, आधी कोणतीही सूचना नाही. उदाहरणार्थ ज्वालामुखी, भूकंप, आग, वादळे इत्यादी. अशा घटनांमुळे प्रचंड जीवितहानी व मालमत्तेची हानी होते. म्हणूनच असे सर्वेक्षण करायला हवे. यासाठी आपल्याला वही, सर्वेक्षण तक्ते लागतील. विद्यार्थी तज्ज्ञांची मदत घेऊन माहिती मिळवू शकतात. सर्वेक्षण करताना खालील मुद्दे संदर्भासाठी वापरा. विद्युत परीक्षण तक्ता. विजेचे कनेक्शन परवानाधारक वीजतांत्रिकाने केलं आहे का? वीज पुरवठ्याला योग्य प्रकारे अर्थिंग केलेलं आहे का? विजेची उपकरणं I S I मार्कची आहेत का? इमारतीवरती वीज प्रतिरोधक आहे का? विजेच्या खांबांभोवती संरक्षक जाळी लावलेली आहे का? बांधकाम परीक्षण तक्ता. इमारतीचे बांधकाम योग्य वास्तुविशारदाच्या निगराणीखाली झालेले आहे का? इमारतीचा नक्षा योग्य सरकारी विभागाने मान्य केलेला आहे का? बांधकामासाठी कच्चा माल कोणत्या प्रकारचे वापरले आहे? बांधकाम आराखड्याप्रमाणे झालेलं आहे का? पाण्याचा तसाच सांडपाण्याच्या नळामधून गळती होतीये का? सांडपाण्याची व्यवस्था कशी आहे? इमारतीची वेळच्या वेळी डागडुजी, रंगरंगोटी केली जाते का? अग्निप्रतिबंधक व्यवस्था परीक्षण तक्ता. इमारतीत पुरेशी अग्निशामक उपकरणे आहेत का? अग्निशामक उपकरणांची योग्य प्रकारे काळजी घेतली जाते का? बाहेर पडण्यासाठी पर्यायी रस्ते आहेत का? पायऱ्यांचं परिमाण योग्य आहे का? त्या पुरेशा रुंद आहेत का, जेणेकरून अधिक लोक असली तरी पटकन हालचाल होऊ शकेल? हॉस्पिटल, अग्निशामक दल, पोलीस इत्यादींचा संपर्क क्रमांकांची यादी आहे का व ती वेळेत उपलब्ध होऊ शकते का? प्रथमोपचार साहित्य आहेत का? गॅस सिलेंडर व इतर ज्वलनशील पदार्थांची साठवण कशा प्रकारे केली जाते? अग्निशामक दलातर्फे वेळोवेळी अग्निप्रतिबंधात्मक अभिरूप सराव घेतला जातो का? निष्कर्ष. मुलांनो, या सर्वेनंतर तुम्हाला नक्की कळेल की सगळ्या गोष्टी जागच्या जागी आहेत का नाही. तुम्ही देखील यात बदल करू शकता.